प्लॅन ए प्लॅन बी पण असावा, त्याला म्हणतात शूरता, वाईसनेस. म्हणून प्लॅन बी पण असायला पाहिजे प्रत्येकाकडे. संपदा सहकारी बँकेला हा प्लॅन बी प्लॅन सी पण असावा, जेणेकरून शूरता पण येईल, विश्वास येईल की आम्ही चालू शकतो आणि पन्नास वर्ष चालून पण दाखवलेलं आहे. पुढे जाऊन थोडंसं पळावं पण लागणार आहे. चालता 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 जेव्हा आत्मविश्वास वाढेल तेव्हा थोडंसं धावावं लागणार आहे. ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशस्य श्रिया. यश यश येतं पण ते अनुभूती करून ते जपावं लागतं. एक वर्ष आपण यशस्वी झालो म्हणून हुर्रे करायचं नसतंय, यश आपल्याला टिकवायचं असतं. मजा तर मजा त्या याच्यामध्ये आहे की टिकवलेलं यश गौरवान्वित करणं हे यशस्वी वाटचाल असते. तर मी प्रार्थना करेन की यश पण येऊ देत, येत आहे, टिकवावं, जेणेकरून पन्नास नाही शंभर वर्ष झाल्यानंतरसुद्धा आमची बँकेची वाटचाल पुढेच होती आणि ती आम्ही टिकवून ठेवली. ऐश्वर्यस्य समग्रस्य वीर्यस्य यशस्य श्रिया. श्रिया म्हणजे ऑप्युलन्सेस. बरेच सारे आपल्या वाटचालींमध्ये ना यशाच्या बरेच सारे छोटे मोठे आपल्याला सक्सेस भेटत राहतात आणि जेणेकरून आपल्याला आपलं वैभव वाढत राहतं. श्रिया म्हणजे धन. छोटं मोठं एक तर असतं की माझं छोटं टार्गेट काय आहे, काहीतरी आवाज येतो मध्ये. एक छोटं टार्गेट असतं प्रत्येकाच्या जीवनामध्ये आणि एक मोठं टार्गेट असतं. जेव्हा उंचावून बघतो आपण तेव्हा आपलं उच्च जे उच्च गोल आहे त्याच्यासाठी आपण सॅक्रिफाईस कधीच करत नाही. जेव्हा आपल्याला एक टीनेजर असतो, तो व्यक्ती म्हणतोय की मला ना आज अकरावीला किंवा बारावीला मला जास्तीत जास्त टक्के पाहिजेत, हे छोटंसं गोल गोल झालं का? कारण की माझं फ्युचर आहे ते ब्राईट व्हायला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने फ्युचर बघणं गरजेचं आहे. अजून मी वीस वर्षानंतर कुठे असेन, जेव्हा आपण असं बघत राहतो तेव्हा छोटे मोठे जे विक्रम आहेत ते आपण नजरअंदाज करू शकतो. म्हणून एम ॲट रायनो, जर का शिकार करायची असेल ना तर गेंड्याची करायची. छोटं मोठं हरिण आणि काय ते काळवीट नाही तर बाकीचं काय मारण्यामध्ये अर्थ नाही, ते ते बाकीचं कोणी पण करू शकतं. जर का मला मारायचं ना तर गेंडाच मारायचा. का? कारण की गेंडा चरबी जास्त असते, बाण असा रुतत नाही, मरत नाही, आणि जर का गेंडा पिसाळला तर अंगावरती येऊन आपल्याला मारू शकतो. चॅलेंज घ्यायचं असेल तर मोठं मोठं घ्यावं लागेल थोडंफार. आपले उद्दिष्ट आणि ध्येय वरती वरती ठेवावं लागतील. वीर्यस्य यशस्य श्रिया ज्ञान वैराग्यम आस्तिक्यम षण्णम भगैती गणा. व्हॅल्यूज ज्या व्यक्तीकडे आहे त्या व्यक्तीकडे जेव्हा पैसा येतो तेव्हा तो पैसा लक्ष्मी म्हणतात त्याला. व्हॅल्यूज नसलेल्या माणसाकडे जर का पैसा आला तर तो फक्त पैसा येतो. म्हणून जर का कोणाकडे जर का दहा हजार रुपये असतील आणि व्हॅल्यूज नसतील तर ते दहा हजार रुपयाचं काय होऊ शकेल माहिती नाही. म्हणून व्हॅल्यू बेस्ड इंडिया, भारताकडे अजूनही लोक या या इराद्याने बघतात की या या भारतामध्ये धर्म आहे, लोकांकडे व्हॅल्यूज आहेत. आपण जरी चुकून कोणाचा पाय आपल्या पायाला लागला तर आपण लगेच नमस्कार करतो. छोट्या छोट्या गोष्टी आहेत आपल्या जीवनामध्ये. व्हॅल्यूज म्हणून तर आहे ना मुलांना पैसे देण्यात येत नाहीत टीनेजर्सला. टीनेजर्सला व्हॅल्यूज देतात पहिल्यांदा. जीवनामध्ये व्हॅल्यूज घे, नंतर मग पैसे कमव. आणि नंतर मग पैसे आल्यानंतर धर्म जेव्हा असेल अर्थ येतो. अर्थ तरी येणारच आहे, प्रत्येकाकडे पैसा असेलच, असणारच आहे. काम, आपण या अर्थापासनं आपल्याला इच्छित ज्या गोष्टी आहेत ना ते आपण परचेस करत असतो. आणि मोक्ष, हे जे दोन जे पाय आहेत ना, दोन जे व्हील्स आहेत ना, आत्ता थोडेसे ब्रेकडाऊन झालेले, ब्रेकडाऊन व्हायला सुरुवात झालेली आहे. मोक्ष लोकांना माहितीच नाही. लोकांना असं वाटतं की माझ्याकडे पैसा नेहमीच राहील, नेहमीच असावा. पैशाला दुसरं एक नाव आहे लक्ष्मी आणि लक्ष्मीचं तिसरं एक नाव आहे चंचला.
तुम्ही सगळेजण आत्ता जे आला आहेत, टॅक्सी करून आला असाल, गाडीमध्ये पेट्रोल टाकलं असेल, जे खिशामध्ये नाहीतर तुमच्या यू पी आयला तुम्ही थोडासा भार देऊन स्कॅन पण केलं असेल, जे तुमच्या अकाउंटमध्ये होते शंभर दोनशे पाचशे रुपये तिसऱ्या व्यक्तीकडे गेलेत. आणि ही अशी केली विनिमय होते सगळ्यांच्याकडनं, एकाकडनं दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडनं तिसऱ्याकडे, आणि आपल्याला वाटतं की ही माझीच राहणार आहे. Better we can use it for the purpose what is meant for. ज्या गोष्टींचा ज्या ठिकाणी व्हॅल्यूज आहेत तिकडेच आपण लावायला पाहिजे. एखाद्या गोष्टीशी आपण आसक्त जेव्हा होतो त्या आसक्तीपायी पैशाशी बरेच सारे लोक एवढे आसक्त होतात की मोक्ष मोक्ष विसरतात. मोक्ष लघुता आकृत, मोक्ष काय असं ते माहिती नाही. मी आत्ता तरी एकदम स्वर्गामध्ये आहे, माझा बंगला आहे, गाडी आहे, पण हा मोक्ष जर का तुम्ही साधला नाहीत तर वेळ असा जो काळ जो येतो तो पैशाला घालवत राहतो. मग म्हणून एक दिवस टॉपर टू पॉपर बनतो आपण. म्हणून धर्माकडे लक्ष द्या आणि मोक्षाकडे लक्ष द्या. धर्माच्यामुळे अर्थ येईलच आणि अर्थामुळे कामाचा विनिमय होईल. हे जे गोष्टी आपल्या जीवनामध्ये जर का केल्या, धर्माला छोटं नका करू, मोक्षाला छोटं नका करू. आणि आजकाल लोक अर्थ आणि काम याच्या पाठीस लागलेले आहेत जास्त करून. अर्थ पाहिजे, पैसा पाहिजे, पैसा आला की शॉपिंग चालू, मग बचत नाही होत आणि मग बऱ्याच साऱ्या गोष्टींचा आपल्याला क्ली पाठी आपण विचार करतो की अरे पैसा येतोय पण जातोय किती. म्हणून गीता हे शिकवते, गीतेमध्ये सगळे विषय आहेत आणि गीता हे शिकवते जे मला पाहिजे, want economy to need economy. मला पाहिजे पण ते मला गरजेचं आहे का नाही हे गीता आपल्याला शिकवते. इन
आज अर्बन बँकाची आर्थिक स्थिती गेल्या पाच वर्षात नव्हती इतकी चांगली ह्या वर्षीची आहे. फॉर the first time आपल्याला असं म्हणता येईल की आपला देखील प्रोव्हिजनिंग कव्हरेज रेशो अर्बन बँकांचा हा ऐंशी टक्क्याच्या वर गेला फॉर the first time. नाही तर आपला तो साठ पासष्ट टक्क्याच्या वरती कधी जात नव्हता. तो यंदाच्या वर्षी फायनल रिझल्ट्स मी म्हटलं एक्झॅक्ट हे आपल्या डिसेंबरमध्येच मिळतात, सप्टेंबरचे सगळे अकाउंट्स आल्यानंतर. पण त्याला आपण म्हणू शकू की ऐंशी टक्केच्या आसपास हा नक्की राहील, त्याच्याहून कमी या सगळ्या ह्याच्यातनं होणार नाही. ग्रॉस एन पी ए देखील आपण खूप कमी केला या सगळ्या ह्याच्यातनं, तो यंदाच्या वर्षी साठ टक्क्यावरती आला आहे आणि नेट एन पी ए दोन टक्क्याच्याहून कमी आलं आहे, वन पॉईंट नाईन आहे यंदाच्या वर्षीचा. पण हे सगळं करत असताना दोन गोष्टींकडेही मला बोललं पाहिजे की अजून देखील नागरी सहकारी बँकांसमोरचे काही चॅलेंजेस आहेत आणि त्या चॅलेंजेस आहेत व्यवस्थापनाचे, गव्हर्नन्सचे, ऑपरेटिंग प्रोसिजर्सचे, रिस्क मॅनेजमेंटचे आणि त्याच्यामुळे ज्याला आपण स्ट्रेस्ड ॲसेट्स म्हणतो ते पर्सेंटेज अजून जितकं कमी व्हायला पाहिजे तितकं अजून झालेलं नाही. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये नागरी सहकारी बँकांचं मोठ्या प्रमाणावर फायनान्शियल दृढीकरण होत असताना आपल्याला गव्हर्नन्सवरती खूप मोठ्या प्रमाणावरती लक्ष द्यायला लागेल. हे म्हणण्याचं कारण असं की ज आज जवळजवळ पावणे सातशे बँका financially sound and well managed आहेत, ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट या त्याच्यातल्या आहेत. पण जवळजवळ पाचशे बँका अशाही आहेत की ज्या एस एफ आणि ए I D खालती आहेत. एस एफमध्ये फायनान्शियली वीक आहेत म्हणून सगळ्या बँका एस एफमध्ये नाही आहेत आत्ता. बऱ्याच जणांना जी पेनल्टी लागली आहे गव्हर्नन्स इश्यूजपायी, व्हायोलेशन्सपायी, त्याच्यापायी देखील एस एफ लागतो आणि त्याच्यामुळे ह्या नंबर पाचशे आहे. खरं म्हणजे फायनान्शियली इम्पॅक्ट झालेल्या बँकांची संख्या ही त्या अर्थाने कमी असेल. आपण दर आठ पंधरा दिवसाला कोणाला तरी पेनल्टी लागलेली वाचतो. त्याचं कारण मुद्दाम हे चाललेलं आहे की पंधराशे बँकांमधल्या साधारणतः पाचशे बँका ज्या टायर टू टॉपमध्ये आणि टायर थ्रीमध्ये गेलेल्या आहेत, they account for seventy five percent of the business with tier four. कारण टायर फोरमधल्या बँकांचा टोटल बिझनेस ज्या पंचावन्न बँका आहेत त्यांच्याकडे पंच पंचवीस टक्क्याच्या आसपास आहे. पण उरलेला जो पंच्याहत्तर टक्के, ओव्हरऑल पंच्याहत्तर टक्के हा चांगला बिझनेस आहे ह्या ह्याच्यातला आहे आणि त्याच्यामुळे ह्या बँका अधिक मजबूत झाल्या पाहिजेत, त्यांच्या कामकाजात पूर्णपणे सुधारणा झाली पाहिजे. आणि एका अर्थाने रिझर्व्ह बँकेचं जे मॅन्डेट आपण म्हणतो ती दोन आहेत, protection of the interest of the depositors आणि दुसरं म्हणजे फायनान्शियल सेक्टरमध्ये डिस्ट्रप्शन न येऊ देणं. या दोन उद्देश ठेवून ज्याला सुपरविजन आणि रेग्युलेशन टायटनिंग म्हणतो तो प्रोसेस आत्ता चालू आहे.
कित्येक म्हणजे गेल्या दोन वर्षात आपल्यापैकी सर्वांना माहिती आहे की आपल्याकडचं सुपरविजन सिस्टीम ही खूप स्ट्रेंथन केली. प्रत्येक बँकेला एक आज सिनियर सुपरवायझरी मॅनेजर अलॉट केलेला आहे आणि ऑनगोईंग बेसिसवरती, रेग्युलर बेसिसवरती तो बँकांच्या मॅनेजमेंटशी बोलत असतो. त्यांच्या अडचणी, त्यांचे प्रश्न हे त्यांना रिझर्व्ह बँकेला माहीत असतात. आणि पूर्वी आपल्याला आठवत असे की ऑडिट होणार, मग रिझर्व्ह बँक इन्स्पेक्शन, मग त्याच्यावरती काही कारवाई. तसं न होता आज जो फीडबॅक रेग्युलरली येतो त्या याच्यावरनं टाईमली ॲक्शन घेणं हे फार मोठ्या प्रमाणावरती आज सुरू झालेलं आहे. बँकिंग अँड रेग्युलेशन अमेंडमेंट ॲक्ट दोन हजार हा वीस साली जो झाला, त्याच्यानंतर नागरी सहकारी बँकिंग चळवळ ही मेनस्ट्रीम बँकेशी फुल्ली इंटिग्रेट करणं हे आत्ताचं पॉलिसी डिसिजन हा गव्हर्मेंट ऑफ इंडियाचा आणि रिझर्व्ह बँकेचा आहे. आणि हे करण्यामागचं महत्त्वाचं कारण असं आहे त्याच्यातलं की एक for a growing economy strong financial ecosystem is a must. आणि कुठल्याही फायनान्शियल इकोसिस्टीममधले कुठलाही एखादा सेगमेंट वीक राहणं हे आपल्या देशाला परवडणारं नाही. त्याच्यामुळे जशा नागरी बँकांवरती सुपरविजन हे टायटन करून त्याचं इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न हा सगळा चालला आहे, तसाच एन बी एफ सीजमध्येही चाललेला आपल्याला दिसेल. ॲसेट रिकन्स्ट्रक्शन कंपन्यांच्याबद्दलही ज्या वेळोवेळी ॲक्शन्स, प्रोव्हिजनिंग कव्हरेज रेशो जे आपण सगळेजण नेहमी बघतो ते जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के, it is one of the highest in the world. म्हणजे अमेरिका आणि युरोपमधले स्वीडन, स्वित्झर्लंड ह्या दोन तीन देश सोडले तर ऑलमोस्ट त्यांच्या बरोबरीने आज आपलं हे चाललेलं आहे. ग्रोथही खूप चांगला आहे. क्रेडिट ग्रोथ हा ॲव्हरेज पंधरा टक्क्याच्या आसपास आहे, पण डिपॉझिट ग्रोथ तुलनेने थोडा कमी आहे, मात्र तो दहा ते अकरा टक्क्याच्या रेंजमध्ये आहे. त्याचं एक कारणही ॲनालिसिस करताना येतं की गेल्या आठ दहा वर्षात जी अनेक इकॉनॉमिक पायाभूत निर्णय घेतले गेले, मग ते याच्यामध्ये जी एस टी असेल, रेरा आला असेल, डिमॉनिटायझेशन झालं असेल, या सगळ्या याच्यातनं फॉर्मलायझेशन ऑफ इकॉनॉमी खूप झाली आणि त्याच्यामुळे छोटे मोठे उद्योगांचा देखील क्रेडिटची डिमांड खूप मोठी उभी राहिली. आज आपण सगळेजण नेहमी अनुभव करतो की छोट्या छोट्या दुकानांमध्ये, म्हणजे काही ठिकाणी भाजीवाले देखील क्यू आर कोड घेऊन बसलेले असतात, रिक्षावाले, टॅक्सीवाले क्यू आर कोड घेतात.
आणि पेमेंट घेतात क्यू आर कोडनी लोकं आणि लोकं मोबाईलनी पेमेंट करतात. ह्या सगळ्याचा एक परिणाम असा झालेला आहे की प्रत्येकाला दर महिना किती पैसे येतात आणि त्याची इन्कम लेवल ही ऑटोमॅटिकली देशात तयार झाली. ज्या लोकांना पूर्वी कर्जच मिळत नसे अशा कोट्यावधी लोकांना आता कर्ज मिळत आहे. ही फार मोठी एक गोष्ट सुरू झालेली आहे. <coughs> आणि ह्याला फॉर्मलायझेशन ऑफ इकॉनॉमीचा हा आपल्याला डायरेक्ट मिळालेला बेनिफिट आहे. आपल्याकडे digital payments, mobile payments, N E F T, R T G S हे इतक्या मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे की साधारणतः पंधरा कोटी ट्रान्झॅक्शन्स दररोज आपल्याकडे ऑनलाईन स्वरूपात होतात. त्याच्यामुळे एकाने मध्यंतरी विचारलं की आपण हे असं वाढत गेलं तर काय होणार? त्यांनी सांगितलं आपली ऐंशी कोटीची कपॅसिटी आपण उभी केलेली आहे, त्याच्यामुळे ॲब्सोल्युटली किती डि डिजिटलायझेशन झालं तर चिंता करण्याचं कारण नाही. आणि in this sector we are leading the world. परदेशात, युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये देखील ज्या आस सहजतेने आपण पेमेंट्स करतो, ज्या सहजतेने आपण पेमेंट्स रिसीव्ह करतो, पैसे घेतो, काढतो, घालतो, ह्याच प्रगत देशांमध्ये होत नाही. They are looking to India for it. आणि मगाशी विनायकरावांनी ज्याचा उल्लेख केला सबप्राईम क्रायसिसचा, तर सबप्राईम क्रायसिसनंतर एक नवीन विषय जरा अधिक गतीने पुढे आला, तो रिस्क मॅनेजमेंटचा. जगात खूप ठिकाणी खूप प्रोसेसेस झाले, पण भारताने तयार केलेली रिस्क मॅनेजमेंटची व्यवस्था has been acknowledged as the best ma system in the world today. आणि गेल्या आत्ता महिन्याभरापूर्वी रिझर्व्ह बँकेला त्याच्याकरता त्याचं इंटरनॅशनल प्राईजही आत्ता भारताला मिळालं.